पावसाळ्यात मुबलक पाऊस पडल्याने जायकवाडी प्रकल्पासह अन्य लघु आणि मध्यम प्रकल्प 100% भरले. जायकवाडी प्रकल्पामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्यातील 1,50,000 एकर जमिनीवरील रब्बी आणि उन्हाळी पिकांना पाणी देण्याचे नियोजन पाटबंधारे विभागातर्फे करण्यात आले आहे.
सोमवारी झालेल्या कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत पाण्याचे सूक्ष्म नियोजन करावे, अशा सूचना विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. मराठवाड्यातील सर्वात मोठ्या जायकवाडी प्रकल्पाच्या ऊर्ध्व भागातील अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यातही जोरदार पाऊस पडल्याने जायकवाडी धरण 100% भरले. नांदूर मधमेश्वर धरणही चांगले भरले. याशिवाय मराठवाड्यात ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीत चांगला पाऊस झाला. निम्न दुधना प्रकल्प, माजलगाव प्रकल्प, सिद्धेश्वर येलदरी धरण, निम्न तेरणा आणि धाराशिव जिल्ह्यातील सीना कोळेगाव प्रकल्पही पाण्याने काठोकाठ भरले. या बैठकीला त्यांनी पाण्याचे सूक्ष्म नियोजन करा, असे निर्देश अधिकाऱ्यांना दिले. मुख्य अभियंता जयवंत गवळी, अधीक्षक अभियंता समाधान समीनवार, प्रशांत जाधव, पाटबंधारे विभागाने केले आहे. पाणी रब्बी आणि उन्हाळी हंगामातील पिकांसाठी पाणी देण्याचे नियोजन पाटबंधारे विभागाने केले आहे. कडाचे अधीक्षक अभियंता समाधान सबिनवार म्हणाले की, यंदा जायकवाडी प्रकल्पात मुबलक जलसाठा आहे. रब्बीसोबतच उन्हाळी पिकांसाठीही पाणी देण्याचे नियोजन केले आहे. यावर्षी जायकवाडी प्रकल्पातून सुमारे 1,50,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार आहे. मांजरा प्रकल्पातील पाण्याचे रब्बीचे पहिले आवर्तन 20 डिसेंबर रोजी सोडण्यात येणार आहे. पैनगंगा प्रकल्पाचे 4 पाणी आवर्तने प्रस्तावितही होतील.